या ठिकाणी सुंदर असा फायनलचा फेरा संपन्न झाला. त्या फायनलचा निकाल या ठिकाणी घोषित केला जातोय. आजच्या या मैदानातील 8 नंबरचा मानकरी 8वा क्रमांक पटकावला. तास क्रमांक 8 वर धावलेली गाडी ओम साईराम प्रसन्न स्वर्गीय पंढरेश्वर जगन फडके विहीघर पनवेल, दादा सरकार विहीघर पनवेल या गाडीचा 8वा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. ओम साईराम प्रसन्न स्वर्गीय पंढरीनाथ शेठ फडके विगर पनवेल दादा सरकार यांचा तुफान पळाला आणि त्यांच्यासोबत पळाला कुमारी स्वरा बुदवले कनेर खेडकरांचा माणिकराव. सुंदर गाडी पळाली तुफान आणि माणिकरावची. आजच्या वेरगावकरांच्या मैदानातील 8व्या क्रमांकाची मानकरी ठरली.
7व्या क्रमांकाचा मान पटकावला. 7 नंबरचे मानकर ठरले. तास क्रमांक 6 वर धावलेली गाडी कुमार अनिश अविनाश पवार हिंद केसरी MJ 46 group Nandivali Ekunde Pintya group या गाडीचा 7वा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. मोरा हरण्या ग्रुप अभिजित खानेकर घोटावडे मुळशीकरांचं रणमशीन हरण्या पळाला आणि त्यांच्यासोबत पळाला बंडा शेटपडवळ पिंट्या ग्रुप नांदिवली येळकुंदेकरांचा नखऱ्या MG 46. सुंदर गाडी पळाली हरण्या आणि नखऱ्या MG 46 ची गाडी आजच्या वेरगावकरांच्या मैदानातील 7व्या क्रमांकाची मानकरी ठरली.
6व्या क्रमांकाचा मान पटकवला. 6 नंबरचे मानकर ठरले. तास क्रमांक 1 वर धावलेली गाडी आई एकवीरा प्रसन्न पैलवान विशार बबनराव मोहोळ बादशाह ग्रुप मावळ या गाडीचा 6वा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. सूर्यकांत सेठ शेलार नितीन सेठ शेलार लोणावळाकरांचा हरण्या पळाला आणि त्यांच्यासोबत जगदीश बापू शिंदे देवाचुरळी बापूसा आंबेकर वडकी पिस्टन 22-11च्या तालमीतला पट्टा पळाला सोन्या 22-11. सुंदर गाडी पळाली हरण्या आणि सोन्याची गाडी आज वेरगावकरांच्या मैदानातील 6व्या क्रमांकाची मानकरी ठरली.
पंचम क्रमांकाचा मानकरी ठरला. 5 नंबरचा मान पटकावला. तास क्रमांक 5 वर धावलेली गाडी नवनाथ बबन आंबेकर या गाडीचा 5वा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. नितीन सेठ गवळी अरुण सेठ गवळी नवनाथ सेठ आंबेकर पिंपळोली दैवली बदलापूर यांचा ओम पळाला आणि त्यांच्यासोबत करण गुरुनाथ सेठ काळण यांचा मन्याबाई पळाला. सुंदर गाडी पळाली. ओम आणि मन्याबाईची गाडी आजच्या मैदानामध्ये पंचम क्रमांकाची मानकरी ठरली.
चौथ्या क्रमांकाचा मानकर ठरला. 4 नंबरचा मान पटकवला. तास क्रमांक 4 वर धावलेली गाडी I Ekvira Prasanna संदेश शेठ पडवळ पैलवान अभिषेक पडवळ मित्र परिवार कुमारी जिजा गणेश पवार बारामती या गाडीचा चौथा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. पैलवान संदेश शेठ पडवळ पैलवान अभिषेक दादा पडवळ मित्र परिवार कुमार जिजा गणेश पवार बारामती चायना ग्रुप मानकिवली यांचा या ठिकाणी बगीरा पळाला आणि त्यांच्यासोबत सोनू सेठ भोपतराव कडाव कर्जत संग्राम उदयसे पाटील ओगलेवाडीकरांचा सिकंदर पळाला. सुंदर गाडी पळाली बगीरा आणि सिकंदरची गाडी आजच्या वेरगावकरांच्या मैदानामध्ये चतुर्थ क्रमांकाची मानकरी ठरली.
तृतीय क्रमांकाचा मानकर ठरला. 3 नंबरचा मानकर ठरला. तास क्रमांक 2 वर धावलेली गाडी ओम साईराम प्रसन्न मनीष रमेश म्हात्रे पडघा पनवेल रायफल पक्षा ग्रुप पनवेल या गाडीचा तिसरा क्रमांकाला.
सुंदर अशी वेरगावकरांच्या मैदानामध्ये गाडी पळाली. मनीष रमेश म्हात्रे पडगे पनवेलकरांचा घरचा साज पळाला. पक्ष आणि रायफलची गाडी गाडी आजच्या वेरगावकरांच्या मैदानामध्ये तृतीय क्रमांकाची मानकरी ठरली.
द्वितीय क्रमांकाचा मानकरी ठरला. 2 नंबरचा मान भटकवला. तास क्रमांक 3 वर धावलेली गाडी दत्तगुरु प्रसन्न विनायक सेठ तेंडुलकर 2282 सरकार सागर शेठ भोईर विशाल शेठ भोईर शिवा ग्रुप देवीचा पाडा डोंबिवली या गाडीचा द्वितीय क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. विनायक सेठ तेंडुलकर 8222 सरकार सागर सेठ भोईर विशाल सेठ भोईर राहुल सेठ चौधरी वारजे पुणे आणि शिवा ग्रुप देवीचा पाडा डोंबिवलीकरांचा शिवा पळाला आणि त्यांच्यासोबत पळाला गोपाळ महाराज म्हात्रे चिंचपाडा पनवेल विश्वजित देशमुख यांचा लक्षा पळाला. सुंदर गाडी पळाली शिवा आणि लक्षाची गाडी आजच्या मैदानामध्ये द्वितीय क्रमांकाची मानकरी ठरली.
चिंचपाडा कल्याण,
चिंचपाडा कल्याण गाडी आजच्या मैदानामध्ये द्वितीय क्रमांकाची मानकरी ठरली.
आणि आजच्या मैदानातील 1 नंबरचा मानकरी आई एकवीरा केसरी सन 2025 वेहेरगावचा 1 नंबरचा मानकरी ठरला. तास क्रमांक 7 वर धावलेली गाडी आई एकवीरा प्रसन्न स्वर्गीय रामदास शेठ शंकर पाटील कुमारी आर्या मिलिंद शेठ पाटील सावकार ग्रुप कोसगाव अंबरनाथ या गाडीचा प्रथम क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. स्वर्गीय रामदास सेठ शंकर पाटील कुमारी आर्या मिलिंद सेठ पाटील सावकार ग्रुप कोसगाव अंबरनाथकरांचा भुंगा पळाला आणि त्यांच्यासोबत राधे एंटरप्राइजेस दीपक सेठ पाटील चिरले यांचा मेहरबान पळाला. सुंदर गाडी पळाली. भुंगा आणि मेहरबानची गाडी आजच्या या एकविरा केसरी 2025 वेरगावकरांच्या मैदानातील 1 नंबरची मानकरी.